अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे श्रावणाचा दुसरा श्रावणी सोमवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, शिवभक्तांना श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच काय की जन्म जन्मांतरीचे पाप. म्हणजे असं नका समजू की आजच्या म्हणजे माझा हाच जन्म आहे आणि या जन्मात मी जन्मल्यापासून कुठलंच पाप केलं नाही, कुठे चूक केली नाही, कोणाला त्रास दिला नाही, नकळतपणे पण नाही, असं कोणाकडूनच घडलेलं नाही. त्यामुळे नकळतपणे का होईना आपल्या हातून पाप घडतात, चुका होतात या जन्मी पण आणि मागच्या जन्म जन्म म्हणजे कितीतरी जन्म आपले झाले आहेत, त्या मागचे जन्म जन्मांतरीचे जे काही पाप आहेत त्यातून मुक्त होण्यासाठी आपल्याला एक गुरुचरित्र ग्रंथातला एक अध्याय वाचायचा आहे, जो श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यात महादेवांची कृपा प्राप्त होण्यासाठी गुरुचरित्र ग्रंथातला एक अध्याय जो अत्यंत महत्त्वाचा आहे, जो श्रावण महिन्यात प्रत्येकाने वाचावा आणि तो वाचून झाल्यावर आपल्याला एक गोष्ट अर्पण करायची आहे महादेवांना. ती जर तुम्ही केली तर खरंच सांगते, मनापासून सांगते तुम्हाला, जन्म जन्मांतरीचे पाप म्हणजेच काय, आपले पूर्वजांच्या हातून काही पाप झाले असतील त्याचे सुद्धा पाप आपल्याला वंशावळीला लागत असतात. पुढचे जे वंशकाळ येतो म्हणजे वंशावळ जी येते असते त्यांना सुद्धा त्याचे पापाचे म्हणजे जे काही पाप पूर्वजांनी केले त्याचं भोग भोगावंच लागतं. ही असते पूर्वजन्मीचे भोग. आपण म्हणतो ना की बा आपल्याला या जन्मात कुठल्याच कामात यश नाही येत आहे, कुठल्या कामामध्ये आपल्याला प्रगती होत नाही आहे, मनासारखं काही घडत नाही आहे, खूप सेवा करतो, पारणा करतो, सेवा करतोय, सगळ्या गोष्टी मी केंद्रातून सेवा सुद्धा घेतली आहे तरी सुद्धा मला काही फरक पडत नाही आहे, असं खूप लोकांच्या बाबतीत घडतं. तर मी सांगेल की तुमचे प्रारब्धाचे भोग आहे ते भोगूनच संपवावे लागणार आहेत, त्याला पर्याय नाही. त्याला एकच पर्याय आहे, अध्यात्म, गुरूंची सेवा, आणि त्या गुरूंच्या सेवेनेच तुमचे जे प्रारब्धाचे भोग हे कमी होणार आहेत. आणि प्रारब्धाचा भोग हा असा आहे जो प्रत्येकाला भोगावाच लागतो. तो काय होईल, प्रारब्धाचा भोग भोगायला एक काळ वाईट येईल, त्याच्यानंतर काय होईल, तो भोग भोगून झाल्यावर एक इतकं चांगला काळ आयुष्यामध्ये येईल ना तुमच्या की तुम्ही विचार सुद्धा नाही करू शकणार, एवढं काही तुमचे गुरु तुमच्यासाठी करून जातील. त्यामुळे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे ते म्हणजेच की आपल्या जन्म जन्मांतरी जे कोणी आपला मागचा जन्म पाहिला नाही आहे, त्याचा मागचा जन्म पाहिलेला नाही आहे, तर आपल्याला जन्म जन्मांतरीचे पापातून मुक्त होण्यासाठी आणि कुठल्याच प्रकारच्या कामामध्ये अडथळे न येण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातला एक महत्त्वपूर्ण अध्याय वाचायचा आहे. तो कोणता आहे, कसा आहे आणि त्याच्यामध्ये काय दिलं आहे ते पण मी सांगणार आहे तुम्हाला सविस्तरपणे, आणि तो का वाचावा ते पण सांगेल. त्याचबरोबर आपल्याला नियम काय आहेत हे वाचताना ते पण तुम्हाला समजावून सांगेल. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तर मंडळींनो, श्रावण महिना अत्यंत पवित्र असा महिना आहे. आपण भगवान शंकरांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी खूप काही त्यांची त्यांना प्रिय असलेल्या, माता पार्वतीला प्रिय असलेल्या सेवा, अर्चा, व्रत, वैकल्य, उपासना, नामस्मरण करत असतो. त्यामध्येच एक जो येते ती महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे या अध्यायाची, जी माहिती नाही तुम्ही कुठे ऐकली आहे की नाही, पण नक्कीच ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचला आहे त्यांना अध्याय 7व्यामध्ये काय दिलेलं आहे गुरुचरित्र ग्रंथाच्या ते माहिती असेल. ज्यांना नाही वाचलं त्यांना मी आज सांगणारच आहे, आणि तो नक्कीच यापुढे तुम्ही आवर्जून श्रावण महिन्याच्या पूर्ण महिनाभर तो वाचावा अशी मी तुम्हाला आवर्जून विनंती करेल.
तर मंडळींनो, हा अध्याय 7वा गुरुचरित्र ग्रंथ सगळ्यांकडे असावाच घरामध्ये, खरंच सांगते आहे, नसेल तर आणून घ्या. तर या ग्रंथामधला जो अध्याय 7वा आहे याच्यामध्ये म्हणजे एका चांडाळणीला, एक चांडाळी स्त्री होती जी त्या चांडाळी स्त्रीला म्हणजे शिवलोकातून शिवदूत कसे घ्यायला आले आणि म्हणजे ती चांडाळणी असून तिच्यातून पापं घडलेली असून सुद्धा शिवलोकातून शिवदूत येऊन तिला कसे काय घेऊन गेले आणि तिच्यावरती महादेवांची कृपा कशी प्राप्त झाली हे मी तुम्हाला या अध्यायातून सांगणार आहे. तर अध्याय काय आहे? तर अध्याय असा आहे की गौतम ऋषी, सगळ्यांना माहितीच असेल की जेव्हा गौतम ऋषी हे गोकर्ण महाबळेश्वरला गेले होते, त्या क्षेत्री गेले असता तिथे त्यांना एक स्त्री दिसली जी चांडाळ स्त्री होती, जी खुरडत खुरडत म्हणजे तिला कुष्ठरोग झाला होता, ती जन्मापासूनच आंधळी होती, अशी ही वृद्ध स्त्री होती. ती खुरडत खुरडत रांगत रांगत चालली होती एका ठिकाणी. आणि हे गौतम ऋषींनी पाहिलं. गौतम ऋषींनी पाहिल्यानंतर त्यांना असं वाटलं की हिला आत्ताच्या आत्ता मरण येईल अशी तिची कंडिशन म्हणजे स्थिती झालेली होती. आणि त्या क्षणी काय झालं की शिवलोकातून चार शिवदूत तिथे खाली उतरले. त्यांच्या जे दिव्य विमान असतं शिवलोकातून येणाऱ्या शिवदूतांचं, त्या विमानातून चार शिवदूत हे खाली उतरले आणि त्यांनी काय केलं, तिला म्हणजे त्या जी चांडाळी स्त्री होती तिला घेऊन जाण्यासाठी ते आले होते शिवलोकामध्ये. मग गौतम ऋषींना प्रश्न पडला की अरे असं कसं, ही चांडाळी स्त्री आहे, म्हणजे तिला कुष्ठरोग झाला आहे, तिने पाप करून तिला हे भोग भोगत आहे ती, तरी सुद्धा शिवलोकातून शिवदूत तुम्ही आले आहात आणि तिला तुम्ही शिवलोकात घेऊन चालले आहात, असं काय हिने केलं आहे, हिला तर पापच केलं आहे आणि पाप केल्यामुळे तुम्ही शिवलोकात कशी काय तिला घेऊन जाऊ शकता. तर त्यावेळेस ते जे शिवदूत आले होते त्यांनी त्या स्त्रीची पूर्वजन्मीची तिची कथा सांगितली गौतम ऋषींना. ती अशी होती की तर तिची जी चांडाळणी स्त्री होती ती एक ब्राह्मणाची मुलगी होती. ब्राह्मणाची मुलगी असल्यामुळे तिचं नाव होतं सौदामिनी आणि सौदामिनी आहे तिचं नाव, आणि ती फार खूप सुंदर होती, सौंदर्यवान होती. तिच्या घरच्यांनी तिचा विवाह ज्यावेळेस ती वयामध्ये आली तेव्हा तिचा विवाह त्यांनी तिच्या वडिलांनी, सौदामिनीच्या वडिलांनी एका ब्राह्मणाशी लावून दिला. तो ब्राह्मण अल्पायुषी ठरला लग्नानंतर तिच्या आणि तो लवकरच मरण पावला. त्यानंतर ती जी सौदामिनी होती, म्हणजे जी चांडाळ स्त्री, जिचं नाव सौदामिनी आहे, ती जी स्त्री होती तिने काय केलं, तिने त्यानंतर तरुणपणा, तिचा तरुणपणा होता, पुढे तिने काय केलं, तरुण च्या काळामध्ये तरुण विधवेने त्या व्याभिचार करायला सुरुवात केली. म्हणजेच काय, एक प्रकारे वेश्या व्यवसाय करायला सुरुवात केली. ती लपून छपून आधी करायची हा व्यवसाय म्हणजे व्याभिचाराचा. त्यानंतर तिच्या सगळ्या नातेवाईकांना, सगळ्या गोष्टी, सगळ्या लोकांना कळालं की व्याभिचार करते आहे विधवा असून सुद्धा. मग तिच्या नातेवाईकांनी आप्तेष्टाने तिला वाईट टाकलं. वाईट टाकल्यानंतर तिने काय केलं, उघडपणे ती व्याभिचार करायला सुरुवात केला त्या सौदामिनीने, म्हणजे त्या चांडाळ स्त्रीने, ज्यावेळेस तिची ही कथा पूर्वजन्मीची आहे. तर तिने उघडपणे तिने व्याभिचार करायला सुरुवात केली, वेश्या व्यवसाय करायला सुरुवात केली. आणि हे करत असतानाच तिने एका जो वाणा असतो, वाण्याचा म्हणजे कोण, किराणा दुकानदार जो असतो त्याला वाण्या असं म्हणतात. तर त्या वाण्याशी त्यांनी विवाह केला त्या सौदामिनीने. तो केल्यानंतर आणि त्या सौदामिनीला सवय होती व्याभिचार करायची, वेश्या व्यवसाय करायची, त्याचबरोबर मद्यपान सुद्धा करायची ती. आणि एक दिवस तिने मद्यपान खूप जास्त केलं आणि मद्यपान केल्यानंतर तिने काय केलं, तिला मांसाहार करण्याची इच्छा झाली, म्हणजेच तिला मांस खायचं होतं कुठल्यातरी प्राण्याचं. तर तिने काय केलं, तिला वाटलं की बा तिने दारूच्या नशेमध्ये काय केलं, बकरा समजून तिने वासराचं म्हणजे गाईचं जे वासरू आहे तेच घेऊन ती आली. तिने ते छाटलं आणि त्याचं जे मुंडकं आहे वासराचं तिने काय केलं, ते शिंकाळ्यामध्ये अडकवलं आणि ते मांस ती शिजवू लागली. आणि ते मांस तिने शिजवलं आणि तिला नशेमध्ये कळालंच नाही की तो बकरा आहे की तो गाईचं वासरू आहे. तिने ते वासरू मारलं, मुंडकं काढलं, शिंकाळ्यात अडकवलं आणि त्याला शिजवून तिने खाल्लं सुद्धा आणि आपल्या नवऱ्याला सुद्धा खाऊ घातलं तिने. अशा प्रकारे तिने केल्यानंतर ज्या वेळेस तिची जी नशा आहे उतरली, मद्यपानाची दारूची नशा उतरली, त्यावेळेस तिला संध्याकाळी कळालं, अरे आपण चुकून बकरा समजून गाईचं वासरूच मारलेलं आहे, ते अन्न आपण जे मांस भक्षण केलेलं आहे, खाल्लेलं आहे. तिला खूप पश्चाताप झाला आणि तिने महादेवांची माफी मागितली आणि विनंती केली. पण आणि हे केल्यानंतर तिने काय केलं की कोणाला कळू नये म्हणून तिने काय केलं, ते जे म्हणजे वासराचं जे काही तिने खाल्लं होतं त्याचे जे काही हाड मांस उरलेले होते तिने ते सगळं घेतलं आणि जमिनीमध्ये पुरून टाकलं आणि सगळ्यांकडे अशी अफवा पसरवली की वाघाने वासरू घेऊन गेलं असं सांगून टाकलं. हे झाल्यानंतर काय झालं, पुढे कालांतराने तिला मरण आलं, त्या सौदामिनीला मरण आलं आणि तिचा जो जन्म आहे पुढचा जन्म तो चांडाळ योनीमध्ये झाला. चांडाळ योनीमध्ये जन्म झाल्यानंतर तिला पूर्वजन्मीच्या म्हणजे वासरा व्याभिचार असेल, नंतर वेश्या व्यवसाय असेल, त्याचबरोबर तिने गाईचं वासरू मारून खाल्लं, मांस भक्षण केलं, त्याचं सुद्धा तिला पाप एवढं लागलं पूर्वजन्मीचं की तिचा पुढचा जन्म जो आहे तो काय झाला तिचा म्हणजे ती त्या पापामुळे, पूर्वजन्माच्या पापामुळे ती जन्मांध झाली. म्हणजेच काय, जन्मापासूनच ती आंधळी होती. त्यानंतर तिचे आई वडील पण थोड्या कालांतराने ती मरण पावले आणि त्या म्हणजे पूर्वजन्माच्या पुण्य म्हणजे कर्मामुळे, पापामुळे तिचा जो नवीन जन्म झाला होता, जी ती जन्मापासूनच आंधळी होती, तिला कुष्ठरोग सुद्धा झाला. आई वडील गेले तिचे, कुष्ठरोग झाला. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तिने काय केलं, भिकाऱ्यांसोबत भीक मागायला सुरुवात केली. आणि भिकाऱ्यांसोबत भीक मागायला सुरुवात करत असताना तिने काय झालं, शिवरात्रीला ती गोकर्ण महाबळेश्वरला आली. अशीच भीक मागत मागत ती गोकर्ण महाबळेश्वरला आली. तिथे महादेवांचं स्थान आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. गोकर्ण महाबळेश्वरला आल्यावरती काय झालं, ती भीक मागायला तिथे बसली आणि तिथे जे भाविक आले होते तर चुकून एका भाविकांच्या हातून बिल्वपत्र म्हणजेच काय बेलपत्र तिच्या हातामध्ये देण्यात आलं. म्हणजे त्या हिच्या जी सौदामिनी होती तिचा पूर्व म्हणजे नंतरचा जो जन्म झाला, जन्मांध आणि कुष्ठरोग म्हणून ती भीक मागायला लागली आणि तिच्या हातामध्ये नकळतपणे एका भाविकाने गोकर्ण महाबळेश्वरच्या ठिकाणी चुकून बिल्वपत्र दिली, म्हणजेच बेलपत्र दिली. ती दिली आणि तिने वास घेतला. तिला वाटलं अरे ही खायची गोष्ट नाही, कारण की तिला दिसत नव्हतं, ती जन्मांध होती. तिने वास घेतला, तिला वाटले खायची गोष्ट तर नाही आहे. मग तिने काय केलं, ते हातातून खाली सोडलं. सोडल्या सोडल्या काय झालं, चुकून ते जे बिल्वपत्र जे आहे ते तिचं ते खाण्याची वस्तू नसल्यामुळे तिला आंधळी होती, तिला काही कळालंच नाही ती कुठे उभी आहे, कशी आहे ते माहीतच नाही. आणि तिने वास घेतला आणि ते बिल्वपत्र सोडलं. बिल्वपत्र सोडलं खाली की ते पडलं कुठे, महादेवांच्या पिंडीवर पडलं. ती एक गोष्ट झाली. त्यानंतर त्या दिवशी तिला कुठल्याच प्रकारची भिक्षा मिळाली नाही आणि ती पूर्ण रात्रभर दिवसभर ही उपाशीच राहिली, उपाशीच झोपली. आणि अशामुळे काय झालं, तिला उपवास सुद्धा घडला. त्या दिवशी महाशिवरात्रीला उपवास पण घडला. चुकून तिच्या हातून बिल्वपत्र महादेवाच्या पिंडीवर सुद्धा पडलं आणि याचं पुण्य तिला एवढं लाभलं, एवढं लाभलं की चक्क mahadev तिच्यावरती प्रसन्न झाले. आणि प्रसन्न झाल्यामुळे अजाणतेपणे तिच्याकडून काय झालं, अजाणतेपणे बिल्वपत्र महादेवाच्या पिंडीवर पडणे असेल किंवा उपवास घडणे, भिक्षा न मिळाल्यामुळे हे झालं, ते पण शिवरात्रीला, महाशिवरात्रीला, आणि ते पण गोकर्ण महाबळेश्वरला त्यांच्याच मंदिरामध्ये. तर ही गोष्ट घडल्यामुळे काय झालं, अजाणतेपणे पुण्यकर्म तिच्यातून घडलं आणि म्हणून शिवशंकर mahadev तिच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी शिवदूतांना तिला शिवलोकी घेऊन येण्यास त्यांनी सांगितले. मग अशा प्रकारे त्यांनी काय केलं, भगवान शिवांनी शिवदूतांना विमान पाठवलं आणि त्यांना तिचा जो देह आहे, तिचा मरण आल्यानंतर तो जो देह आहे तो शिवलोकात तुम्ही घेऊन या असं त्यांनी शिवदूतांना सांगितलं. म्हणून शिवदूत खाली आले होते. भले ती चांडाळ स्त्री होती, कुष्ठरोगी होती, अंध होती, तरी सुद्धा जिच्यातून पाप घडले तरी सुद्धा, पूर्वजन्मी खूप जास्त पाप घडले तरी सुद्धा mahadev शंकरांनी तिला शिवलोकात बोलावून घेण्यास सांगितलं. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपण नकळतपणे म्हणजे आपण जे आता हे तुम्हाला वाटत असेल की श्रावण महिना लागला, सगळेजण करतात म्हणून आपण पण व्रत करूया, श्रावण सोमवार धरूयात, महादेवाच्या पिंडीवर व्हायचं म्हणून आपण बेलपत्र वाहूया, त्यांनी साधी सुधी गोष्ट नाही आहे. खरं सांगते मनापासून या अध्यायातून म्हणजे गुरुचरित्राच्या या महत्त्वपूर्ण ग्रंथाच्या अध्यायातून तुम्हाला कळालं असेल की किती महत्त्वाचं आहे. नकळतपणे का होईना, मनामध्ये इच्छा नाही आहे पण नकळतपणे जरी सुद्धा तुम्ही महादेवांचा उपवास तुम्हाला घडला, महाशिवरात्रीला असेल, जी महिनाभरात शिवरात्र असते महिन्यात, प्रत्येक महिन्यात त्या शिवरात्रीला असेल, सोमवारचा असेल, 16 सोमवारचं व्रत असेल, खूप लोकांना याचे अनुभव आलेले आहेत. म्हणून तुम्हाला सांगते आहे की नकळतपणे उपवास घडणे किंवा उपवास करणे ही साधीसुधी गोष्ट नाही. महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करणे ही सुद्धा साधीसुधी गोष्ट नाही. आपल्याला आता कळालं असेल तुम्हाला की आपल्याला हा जो अध्याय आहे गुरुचरित्र ग्रंथातला 7वा अध्याय, तो तुम्हाला या श्रावण महिन्यात रोज वाचायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक बेलपत्र समोरच ठेवा, हा अध्याय वाचताना वाटलं तर हातामध्ये ठेवा आणि तुम्ही नंतर हे जे बेलपत्र आहे ते नंतर तुम्ही वाचून झाल्यावर महादेवाच्या पिंडीवर अर्पण करू शकता. म्हणजे याचं पुण्यकर्म तुम्हाला एवढं लाभेल, एवढं लाभेल की तुमचे जन्म जन्मांतर जे काही पाप होते, जे काही पाप हातात घडले असेल, ब्रह्महत्या घडली असेल, कोणाला त्रास दिला असेल, चोरी मारी, कोणाला काही म्हणजे हत्या घडली असेल, काही जरी झालं असेल आपल्या हातून, त्या सगळ्या जन्म जन्मांतरच्या पापातून मुक्त होण्यासाठी अतिशय पवित्र हे व्रत आहे. म्हणून खूप भगिनी, मी खरं सांगते, प्रदोष व्रत करतात, 16 सोमवारचे व्रत करतात, कोणीतरी कायम स्वरूपी सोमवारचं व्रत करतं, खूप जास्त प्रमाणामध्ये महादेवांची भक्ती करतात ते यासाठीच, कारण की आपले mahadev हे भोळे शंकर आहेत ते लगेच प्रसन्न होतात. काय केलं त्या, मला सांगा, त्या चांडाळ म्हणजे त्या कुष्ठरोग जी स्त्री होती तिने काय केलं जास्त, चुकून बेलपत्र तिच्या महादेवाच्या पिंडीवर पडलं, चुकून उपवास घडला आणि त्याचं तिला एवढं फळ मिळालं की पूर्वजन्मीचे पाप तिचे नष्ट झाले आणि तिला शिवलोकामध्ये स्थान मिळालं. म्हणजे विचार करा की जे कोणी आता व्रत करत आहे श्रावण महिन्यामध्ये, जे काही पारायण स्तोत्र तुम्ही वाचत आहात, करत आहात भगवान शंकरांचे किंवा रुद्राभिषेक करतात, ते साधं सुद्धा नाही, त्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि जन्म जन्मांतरचे पापातून नष्ट करून आपल्याला शिवलोकामध्ये स्थान मिळतं. आणि आपल्या अजून एक सांगेल की महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करणे म्हणजेच काय, त्याचं फळप्राप्ती काय असते, तर आपल्या सर्व पापांचे क्षालन होते, म्हणजेच पापातून मुक्ती होते, शिवांची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आरोग्य, सुख, समृद्धी नांदत असते आणि हो आध्यात्मिक उन्नती होते आणि मनशांती सुद्धा आपल्याला मिळत असते. अशा प्रकारे शिवपूजा करताना शिवरात्री असेल, महाशिवरात्री असेल, त्याचबरोबर सोमवार असेल किंवा आपला अत्यंत पवित्र श्रावण महिना असेल, त्या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शंकरांचं व्रत करायचं आहे म्हणे मनोभावापासून आणि त्यांना एक तरी एक का होईना तरी आपल्याला बेलपत्र आपल्याला अर्पण करायचंच आहे. आणि अजून एक सांगेल की नक्कीच हा अध्याय तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचा रोज वाचा श्रावण महिन्यामध्ये. त्याच्या पुढेही वाचायचं असेल तर प्रत्येक सोमवारी तुम्ही वाचू शकता किंवा पुढे पण तुम्ही कंटिन्यू करू शकता आणि रोज बेलपत्र तुम्ही महादेवांना एक अर्पण करू शकता तरीही चालेल. नियम एवढाच आहे की हा जो अध्याय वाचताना आपल्याला घरामध्ये मांसाहार वर्ज्य, श्रावण महिना आहे म्हणून सांगते की सगळ्यांच्या घरात मांसाहार वर्ज्य असतं, तुम्ही रोज वाचू शकता. पण त्यानंतर जर वाचायचं असेल श्रावण महिन्याच्या नंतर तर नक्कीच मांसाहार वर्ज्य पाहिजे घरामध्ये, कारण की याच्यामध्ये खुद्द दत्तांचं स्थान म्हणजे त्यांच्यामध्ये सूक्ष्म स्वरूपात त्यांचं स्थान असतं या गुरुचरित्र ग्रंथामध्ये. म्हणून घरामध्ये मांसाहार नसावा, मासिक पाळी, विटाळ सुद्धा यामध्ये या ग्रंथाला हात लावू नये, वाचू नये. त्याचबरोबर अजून सांगायला इच्छिते की बा कुठल्याही प्रकारचा हा अध्याय वाचत असताना घरामध्ये कुठल्या प्रकारचा व्याभिचार असेल, आरडाओरड व्यसन पुरुष मंडळींना पण सांगते आहे. त्याचबरोबर घरामध्ये कुठल्या प्रकारचं भांडण तंटे किंवा कसल्या प्रकारच्या गोष्टी होणार नाहीत त्याची पण काळजी घ्यायची असते, कारण की हा अध्याय किंवा कुठलाही अध्याय गुरुचरित्र ग्रंथातला आपण वाचत असतो घरामध्ये, त्यावेळेस शुद्ध आपलं मन पवित्र असलं पाहिजे आणि विचार शुद्ध असले पाहिजेत आणि आपली वागणूक सुद्धा तेवढी महत्त्वाची आहे. म्हणून सांगते की नाहीतर तिकडे कडक उपवास करत आहात, महादेवांना दिवसभर तुम्ही पाणी अभिषेक मंत्रस्तोत्र करत आहात आणि इकडे तुमच्या डोक्यामध्ये वाईट विचार आहेत, याचं वाईट होऊ दे त्याचं वाईट होऊ दे असे विचार करत आहात, कोणाला तरी आपल्यामुळे त्रास होतो आहे, तर याचं काही सुद्धा अर्थ होणार नाही. अध्यात्मात असल्यावर आपलं मन शांत आणि पवित्र पाहिजे आणि लोकांबद्दल आपल्या मनामध्ये चांगले विचार पाहिजे. अजून एक गोष्ट, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं बघण्याची सुद्धा आपल्याला हिंमत पाहिजे, कोणाबद्दलही ईर्ष्या मनामध्ये नको आहे, खोटं बोलणं सुद्धा टाळायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण अध्यात्माच्या करत असताना. आणि त्याचबरोबर नित्य सेवा सुद्धा चालू ठेवा, गुरूंची सेवा सुद्धा चालू ठेवा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की जन्म जन्मांतराच्या पापातून मुक्त होण्यासाठी आपल्याला महादेवांची कृपा प्राप्त होण्यासाठी लवकरात लवकर आपला गुरुचरित्र ग्रंथातला हा अध्याय आवर्जून वाचा. तुम्हाला समजून पण सांगितलं आहे की तो का वाचायचा, त्याच्यात काय दिलं आहे आणि तुम्हाला महत्त्व पण कळालं असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.